मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे. आपल्या देशाचे पंतप्रधानच नव्हे तर जगाचे वैश्विक गुरु असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, भारतीय जनता पार्टी म्हणते. जे खऱ्या अर्थानं देशाचे विश्वगुरु, जगाचे विश्वगुरु आहेत. ज्या नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे इलेक्शन झाले, लोकसभेचे इलेक्शन झाले, त्या कालखंडामध्ये शब्द दिला होता की महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील जो शेतकरी खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे कष्ट करतो अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. ते सोडा, सातबारा कोरा करू असा शब्द सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिले दिला होता. मग नरेंद्र मोदी जागतिक पातळीवरचं एवढं मोठं नाव असताना देशाचे पंतप्रधान आहेत, जगातील सर्वाधिक स्कोपिकल व्यक्तिमत्व आहे, मग आमच्या विदर्भातील शेतकऱ्यांची कर्जमाफी का करत नाहीत? आमच्या या कापूस पिकाला, सोयाबीन पिकाला भाव का देत नाहीत? आमच्या अनेक साऱ्या अडचणी आहेत. नरेंद्र मोदींना त्यांच्या जन्मदिनी शुभेच्छाच व्यक्त करतो, हरकत नाही, शुभेच्छा देणं गरजेचं आहे. पण एक प्रतिकात्मक आरती आज या ठिकाणी मारेकर बंधू, आमच्या मारेकर ताई यांच्या शेतामध्ये पार पडली. त्यांचं एकच मागणं आहे की कापसाला किमान क्विंटल मागे दहा हजार आणि सोयाबीनला क्विंटल मागे किमान आठ हजार भाव मिळावा, एवढी रास्त मागणी आहे. मोदींना त्यांच्या जन्मदिवशी शुभेच्छा द्यायला प्रत्येक शेतकरी आतुरतेनं शुभेच्छा देतो आहे. पण मोदींनी जे शब्द दिले ते त्यांच्या आज पंच्याहत्तर वर्ष त्यांना झालेले आहेत. दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशामध्ये आहे, पण अद्यापही मोदींनी आपल्या शब्दाची पूर्तता केलेली नाहीये. ही पूर्तता कंप्लीट करावी. मला वाटतं आज दिनांक सतरा सप्टेंबर पासून दिनांक दोन ऑक्टोबर पर्यंत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिवसापर्यंत पंधरवाडा सेलिब्रेट केला जातोय आणि या पंधरवाड्यामध्ये महत्वाचे प्रोग्राम त्यांनी लॉन्च केलेले आहेत, त्याची तरी किमान त्यांनी पूर्तता करावी एवढीच विनंती या ठिकाणी व्यक्त करतो. म्हणूनच आज ही प्रतिकात्मक आरती करून या शेतकऱ्याच्या उपस्थितीमध्ये मी माननीय मोदींना शुभेच्छा देतो, पण त्यांनी त्यांचे शब्द कंप्लीट करावे एवढीच विनवणी या ठिकाणी करतो. थांबतो. पंढरी पाठे, यवतमाळ.